आता हे कशा पकडतात बघा, हे बघा चलता बघा कशा, हे बघा. मेहनत करूची गरज नाही, डायरेक्ट डायरेक्ट जाळ्यात गेली. थांब बघतोय मी. हा बुडान बुडान काढतात बघ, हे बघ.
हा.
हा पूर्ण पाण्यात बुडान इले. हा
रपट
बुडान काढले नाही. मोठी होती,
हे बरी आहे हो.
मोठी आहे. किती भेटलेत बघा आता.
एक रवली बरोबर रवली आता.
आणि ही एक रवली, ती पण टाका.
एक एक दोन
काय बरा आखे मारी रातच्यान
एक नंबर, खाली करूची गरज नाही.
होता होता कधी माझ्या आता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन एपिसोडमध्ये. तर कोकणामध्ये जोरदार पाऊस पडतोय आणि सगळीकडे पाणीच पाणी झालं आहे. आणि आज आपण प्लॅन करतोय जायला खेकडे पकडायचा. जसा पाऊस पडतो तसे नदीतले मासे असतील किंवा खेकडे असतात, स्पेशली आपण जे आता काळे खेकडे पकडणार आहोत, हे आता पहिल्या पावसालाच आपल्याला मिळणार आहेत. तर आपल्यासोबत आहेत हे बघा काही मित्रमंडळी आपली. आपण चांदेर गावात आहे. तुझं नाव सांग मित्रा.
रुपेश साळकर.
तुमचं नाव कसं?
संतोष चव्हाण.
तुझं कसं?
निलेश साळकर.
अजून कोण कोण आहेत आपल्यासोबत?
दत्ता आहे सोबत, ऋषी आहे.
अरे हा बघ, तयार आहे फुल. याच्यान पकडत आलो.
हा, ह्याच्यातून
हां हां हां. तर आता आपण यांच्यासोबत चाललो आहे यांच्या व्हाळामध्ये. व्हाळ मोठा केवढा चला लागत भरपूर,
हो. हो, एक किलोमीटर जावं लागतं.
1 किलोमीटर हा. आणि ह्यो पण येतो लागे तो वर इथं तो. हां हां. चला बघूया कसं काय आहे ते आणि कशा प्रकारे खेकडे पकडले जातात. पहिला पाऊस येतो तेव्हा जी मजा असते आणि मग हळूहळू कमी होतात, बरोबर ना काका?
येस.
मग आता आपण हे खेकडे पकडण्यासाठी तुमच्या व्हाळाचं असं काय नाव आहे काय? काय म्हणतास?
व्हाळाचा असं व्हाळच म्हणतो आम्ही, नाव असं काय नाही.
व्हाळच म्हणतास. हां, पण तिकडे असे मोठमोठे कोंडी वगैरे डीप वॉटर हा काय असं ना?
हां हां, असं असं खूप असं.
पहिल्या पावसात असं काय घाबराव काय असं असं काय नाही ना?
नाही नाही, असं काय नाही.
बिंदास जायचं.
बिंदास बिंदास.
मिळतील की नाही आज तर गेलास तुम्ही की?
हो, खूपच. हां, आज पहिलाच दिवस आहे आज.
हां, बघूया काय काय ते.
हां.
हे काय काय म्हणतो आपण आखे ना?
याला आखे बोलतो.
हां, याकच अपुरतला अजून एक आहे ना?
अजून एक आहे.
अरे वा, हे हसता भारी. <laughs> चला मग बघूया. काळोख व्हायच्या आधी आपल्याला तिकडे पोहोचायचं आहे आणि काळोख पडल्यावर तिथे खेकडे बाहेर येणार.
हां.
ठीक आहे, नवीन कोणाला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. वाडीचं नाव काय तुमचं आता?
चालेल.
तळाणी वाडी ना? ओके, चांदेर तळाणी वाडी. आणि इकडे अजून वरती खरं
हां, वरती वरती.
भारी व्ह्यू मस्त आहे इथून, सुंदर. इथूनच जाऊ जा.
हां.
कशी एकदम निसर्गाच्या सानिध्यात घर आहे बघा. चारही बाजूने डोंगर, झाडं आणि त्या साईडला एक ओढा पण आहे मोठा, ज्याला आपण व्हाळ बोलतो. हे बघा काय सुंदर व्ह्यू आहे. काळोख तर पडलं आहे.
आणि तिकडे पावसाळी ढग पण दिसतात ते बघा. पाऊस आला नाही पाहिजे, व्यवस्थित शूट करायला मिळेल आपल्याला. हा हा. तर आता आपण बनवल्यात दोन टीम, एक वरून जातील ना, आणि आपल्यासोबत 1 2 आणि 3 आणि मला पकडून 4, आम्ही टोटल इथून खालून जाणार.
हां
एकच वाळी आहे, वाळी एकच ना?
हां, वाळ एकच आहे, पण त्याका वाळी खूप असतो.
अच्छा, मधना बंद. पोचलोय पोचलोय. बरंच पाणी आहे, क्लिअर पण. आणि गावली
बारकी
छोटी आहे बघा, दाखवू घ्या. पहिलेच दिसली पण छोटी आहे. ठीक आहे. असं कसे काळोखात शोधून काढलं ना. वा, कचरा तू ओळखलं कशी? अजून की काय
नाही, चप्पल जाऊला.
<laughs> तरी पाणी बरंच आहे. सुरुवात झाली आता.
भवानी.
भवानी मग अशी बारकी गावली तशी. पाण्यात झोत बरीच आहे.
गावले.
गावले किती गावले आहेत?
मोठे गावले बहुतेक.
बरी साईज दाखव.
नाही का दाखव.
हेंका बरे मोठे गावले. काय हे तर राजा, हो राजा किंग.
बाबा.
हा हा,
हा
डेंगे बघ एवढे तुझे.
हा,
बरं पकडला एक गावलं पण मन सोपता हा ना.
हा.
काय मोठी हा. हो हो, धरण गेली असेल
गेली बुतूक ती. नाही नाही, फाक्यात गेली वाटलं.
थांबा थांबा, मारू नको, थांबा.
अजून. हा सगळंच पाडो तुमच्या काय धरण बांधलेला काय
हा, हे उपरलचं धरण म्हणून.
हा
उपरल
हो, उपरल धरण.
हा तरी बरं बरं मोठं मस्त.
हा
काका तुमचं नाव काय? आता दिलेत गुरुदास कावले.
हा, कावले गुरुदास. हा,
हा
चौकात.
झाडा खडका चालू.
खड
काय काळजी करू नको, त्यांका मारून फोटो.
गावली
काय खाली आहे, खाली आहे का?
पकड ना ती.
ती पकडू.
हा एक गावली, दोन आणि हा.
हे बघ, हे बघ, खाली हा. हे बघ, हे बघ, मोठी आहे, आहे मोठी आहे.
बॅटरी मारली रोज माका देव व्हायची व्हायची का सगळे वेळच्यामुळे दिसणार नाही काय ना बॅटरी.
हा सगळ्यात पांढरे बॅटरी आहेत. दिसली दिसली तुका?
हे बघ, हे बघ. हा धर धर धरून मी आयवाजा धरतोय तिका.
<laughs>
हा हयली का मा का.
हा बारीक नजर होई ना,
आमका सवय झालेली
सवय झालेली आहे, डोळे बसलेले. तेव्हा हळूहळू अडे पाणी जरा खोला.
बोला आणि धोंड्यावर करायचं
दोंडे होत. होय होय.
फक्त काय धर बसता.
आता
आता मजा येतली,
कुर्ले कामाक लाव.
जोश येता मग.
मोठी गावली.
मोठी हा.
हा ती बघा जबरदस्त होता.
गुरुदास काका इल्यापासून सगळं चेंजच झाला. ही बघा.
थांबा खडका ठेवते.
हा भारी आहे हो. तरी काय कसल्या स्पॉटवर दिसली ती बघ.
हो केडा का बघा
गुरुदास काका पुन्हा फॉर्म मध्ये. हो हो हा हे बघ एक नंबर. हा
पॉवरफुल न काढलं.
पॉवरफुल. आणि खाली जमा पण केले नाहीत तेवढे. त्यांका तडे एक दिसलो हा लहान. हा लहान तरी पण ही लहान नाही, मीडियमच हा.
ही लहान आहे इथं. सगळ्यांका आता पटकन दिसत नाही एकदा.
होय होय. पण मी एवढं फिरते माका नाही दिसत. आणि बरोबर सोडलं नाही. आणि तेवढे मोठी दगडात अडकली, काढलं नाही की काय माहिती.
चौकाश हा
होय
मारला तरी झाला फोटो.
गावली रुपये का काय, पण साईज हे आहेत ना, मस्त साईज आहेत.
गेलो ना मग काय
हा हा बाई बाई बाई
चांगलं दगड मार फुकट
गपचूप लपान रवलेली हा.
असेच नव्हतं.
आणि पाण्याक झोत बघ एवढी हा. ही बघ कशी लपता ही बघ. एकच टेको वाटतं, एकच ना. हा
काय तुझ्याकडे?
नाही नाही
पाठी पिशी काढ, पिशी
<laughs>
काट्याची
काढ, पाठी नाही पिशी आहे माझी.
पिशी पिशी आहे त्यांच्याकडे. हळू आकडात दिसली गावली आता.
पावली
पचरो सगळंच उचललं ना असं त्याच्यात. असं असं
आणि दुसरी गोली ती ह्याचा
ही कशी पळतात.
खाली ती बघून दिसली. हां संचिता ही बघा, ती बघा डायरेक्ट दिसतली.
हा
नाही तर पुढे जा जरा नाही
पडली.
पाणी उडवलं ना तिकडेच बरोबर आहे.
ही हा तुला दिसली म्हणजे फायनली तो कुर्ली दिसली. <laughs> मगापासून सांगत होता कुर्ली दिसत नाही.
हा, दोन दिसले ना लागोपाठ दोन दिसले.
<laughs> पिशवी टाकू गेलं डे, पिशवी घेतल्या ना ती बघा.
बाय बेटा.
गावली
हा
वर इला पण बरा आला. हा
काय काय
हा हे बघा अजून पिशवीत काढूक नाही.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
गावले गावले
थोडं माहिती करून घे.
हे निवळा.
पावली
लहान अरे
अरे लहान चल आता तर असतात चल. पिशवीत टाकीत राहू, पाटणा येतात लोक.
रपड
उडान काढले नाही. मोठी होती
हे बरी आहे हो. गेली कुठून?
<laughs> पूर्ण ते भिजले खाली.
ही बघ, ही बघ, ही वर येत, ही वर येत, ही बघ, ही बघ, ही वाली.
हा हा होय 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 ते भिजले रे ते पूर्ण.
ही बघ, इथे होता ही बघ. आणखी हा काय गेली? थांब बघतोय मी.
हा बुडान बुडान काढतात बघ ते बघ.
दिसली
हा पूर्ण पाण्यात बुडान इले. हा पाणी हात पण पुढे खोल कोण टाकी काय
कोंडा पुढे कोंडा.
लयच खोल पाणी. हा त्यांनी मस्त धरले नाही. हा झोपून तुका चावलेली ती गेली.
हा ना, तिथून येताना भेटतो ती.
लय मोठी होती ना.
एवढी मोठी
पाणी डीप होता.
असतं ना
पूर्ण भिजाक झाला तो बघ. लय पाणी आडे. ते डायरेक्ट उचलून रानासकटच टाकतात आतमध्ये.
पायर
अंगात पडणार ती नशीब.
पायर डेंगू आवता
<laughs> मोठी हा. होय होती होती. अरे भारी.
आमका ती कुर्ली ना पकडूची टेक्निक
हा तेच ना,
आणि कुर्लेक आवाज देत ना.
खेकडे पकडणं तसे पण कठीण काम, सामावून पकडणं गरजेचं आहे. काकांका कशी एक्सपिरियन्स आहे.
एक बॅटरी माका दी.
दोन दोन काय घेत. ती बघा काका, ती बघा. हा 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 भारी आहे रे.
हा पकड.
हा चालेल की का नाही हा
बाजरूची बॅटरी.
खालना जाऊचे नाही ना ओल मारून.
नाही नाही
<laughs> की कलर पण कसं चकाकता बघा.
फक्त की
हा
हा काळाचा
काम भारी.
त्यांची पिशवी खाली किती जमा झाले आहेत बघा.
माझ्या लाव लागत.
हे बघा
हा आताच गावतोय हा कुर्ली.
एकदम खोल पाण्यात जास्त असतात मोठे
बाबा तुमका विचारला.
असतात असतात.
मोठे असतात ना.
हो मोठे असतात, पण ते आम्ही बुडून पकडतो.
पूर्ण भिजले बुडान.
हो
कसं उभा
आता हे कशा पकडतात बघा, हे बघा चलता बघा कसे, हे बघा. मेहनत करूची गरज नाही, डायरेक्ट डायरेक्ट जाळ्यात. काय मस्त क्लिअर पाणी आहे.
म्हणून काय म्हणजे
कशी लपता बघा ते, हे बघा कसे पाण्यात लपलेले असतात, काहीतरी खाता, जेवण करता.
तेच सांगलं. बाकी आता बाकीचा मी बरोबर बघते. हा हा असा इल्ला त्यांचा म्हणजे 2 मिनिटं थांबा.
हा <laughs> अरे वा किती जमा झाले.
त्यांच्या आणि लपला नसतो.
गुराचा का फार्म मध्ये आता <laughs> लपली हा
होय होय ही बघा, होय ती होय ती का. हा जमली ना, हा चालते.
लकला.
लखनूचा काम करतो.
वेगळा कलर आहे तो, हा जरासो. हा हे बघ जमा केल्याने बरं ते गायब वाहून गेली.
नाही मी सगळेच ना, मी काय ते गावलेले ना बुटू टाकतोय सगळ्यांका जुगार नाही.
हा
आपला जवळ जमला मारा का मी. तुम्ही जावा, तुम्ही जावा आणि मारा.
खया ह्याच्या बेळ आता
ही बघा, नाही नाही असाच वेळ विचार आम्ही बघतोय काय, तुम्ही फक्त फोटो मारा.
खडे लपली या बघा. हो
बाकीचा माझ्या लागला.
<laughs>
मनुष्य मला हाताला सुटले चालता.
आक्यानाच उचलतात, हात घालायचे टेन्शन नाही, आतमध्ये घुसतात तर मेहनत कसा करायची. <laughs> थांब थांब थांब.
रोखाक दिले बा.
हा तुझी लाईट पडतात चेहऱ्यावर.
हा
ते पाया घालून माझ्या
हा
हा रंडू काका धरला. गेले गेले का
संतू आण पुढे ते बघ बघल्याने आता.
जल्दी फोकस करू रोडच्या ना
दाखवते का
आता जरा बरा वाटला.
एक नंबर आहे भाई.
मोठी हा.
हा दिसली ती बाई
होय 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 कसली डेंगी थांब एका पाण्यात टाकूया.
एक नंबर त्याने फिरवलंय का तुझ्याकडे आहे ना. काय नाही बरोबर.
मोठी आहे. टाका आता. वा
कुर्ल्या कुर्ली का चावल्या नाही बघ.
स्वतःच खाले ना.
हा
तेव्हा बाबा पिशीवाले सांभाळू ना. चावली. चावा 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 गेली.
गावले.
हा फोटो मारा त्यांचे दोघांचे.
हां, हे खाली गेले ना ते. काय नाव तुमच्या दोघांची?
निलेश आणि भूषण.
कांबळी.
हा.
एक कांबळी एक सावकर हातीन धरणार आहे.
हां, ते लांब डेके मोठे आहेत.
नाही, भारतीय.
गावली ना?
होय, गावली.
इकडेच पण होतं, ह्याच्यात पण होत.
ना तिचेच नारळ गोळा केले.
नारळ वाटपाक
पाचपासाठी.
जागा बंद.
नाही आता वर खडका होत लय लय मोठी.
हां हां हां,
तुझ्या खडका गावतली
मोठी मोठी.
आता आमच्या वाळात जाऊया मोठ्या. काय वर चढलो तुमच्या घराकडे गेलो.
परत वाळात जाऊया मोठ्या वाळात.
हो
आता यांना पाठी जायचं नाही मग.
नाही नाही हयसं चढलो का जातलो हयते लागत गेलो या अडचण हा मग आम्ही पिसून जातो.
हां मस्त. तर इलो पण अर्धी पिशवी झाली ती हत आणि हडे वेगळे होते. बघा हे बघा,
सगळे मॅन एक पिशी जातली.
सगळे मिळून एक पिशवी होतले, पण जड ना लागणार तो.
लागतं तर करणार का?
बघा बघा, पडतीत नाही तर काहीतरी.
नाही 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 पडू शकत नाही.
असा
समोर बॅटरी मार, फडकार मार. हे गुरु का हे बघ सोड.
हा मोठी हा
हा बघा ही बघा.
असा थंय
नाही नाही ही धरूया पण.
ते का थंय कुर्ली म्हणता.
ही का ही बघा, ही का ही का हिला काढा आमचं तुमची बॅटरी काढा.
काय
ही बघ जमली.
धरा धरा, कोण धरता तुम्ही धरता?
मी धरतोय ना, धरूचा काय नाही कोय, त्याचा टेन्शन घ्यायचं नाही कोणी.
धावा धावा.
धरू बिरूचा धरूचा तुमच्या हातीतला
हा असे कापारावर डायरेक्ट आतमध्ये.
डायरेक्ट चंद्रावर.
हा त्यांच्या आता वाटलं खाली बघतो तो कोण असा की काय काय.
जमली
अरे हा ह्याच्या खाली काढ, कोण काढता? बारकी आहे ती, बारकी आहे.
लय बारकी
काय ना वाटा
वाटी.
पुढच्या वर्षी नको. रवली तर तोपर्यंत झाला सगळा, पुन्हा घरी आता. काय
एक एक होती ना.
किती भेटलेत बघा आता. एकाच पिशवीतले ते कसले दणकट हो. हा
पाचकी फोडी
हळू तुका चावलं तर एवढंच होतं की काय?
टाकल्या नाही. हा रे सोड सोड सोड. ती भाजीच केलं.
त्याका खाता गेलं की खाता खाल्यान ते काय हो चावूनच टाकलं ना काय काय.
मला करणार ते.
हे होत रे, हे होत.
चल सगळे खेपे नको, सगळ्या होतो नको, बाहेर पडतली ती.
हा हे बघा यांच्याकडचा मेन हा. हा कसली आहे तू देव, ह्याच्यात पण एक मोठी तगडी आहे.
नको खेपे नको. बाहेर येत रे, बाहेर इली.
या का घेऊ आणि वाटीत घेऊ.
हां, मजा येईल ना हो?
नाही बरोबर.
काय हो
पास करा.
असंच ठेव, असंच ठेव.
बघ. हां, तू काय कमी पकडलं.
भांडी नाही का?
कसले नग आहेत ना ह्या, अजून त्याच्यात बरेचसे मोती आहेत.
काय नाही. ह्याचे काय काय दाखवते तुका तो.
मग तर ती पण आहे, पण तो काढ रे, तो त्यांच्याकडे दे, तू पकड पकड रे, त्याच्याकडे दे.
दत्ता घे. तू आके घे.
आता ही दुसरी नाही आहे मध्ये. हां, आपटतीत हळूहळू.
तुम्ही एक रवली.
आणि ही एक रवली, ती पण टाका.
बरोबर रवली आहे का? तो मारायला काय असला तो राहून दे.
का नाही.
आता आयुष्य सुरुवात करतो मी.
त्याच्या बाजू कर कुठं म्हणतो.
कसले तू बघ.
आणि
ह्या घेत अच्छा
दुसरं टाइम
आता म्हणते
आता एक एक दोन दोन.
काय तर बरा आके मारी रातच्यान
एक नंबर, खाली करूची गरज नाही.
होता आके दे माझ्या आता.
हां,
पाच
हा नेली आहे ती काय जरा बाहेर काढायची.
ठीक ना
हा आहे ती का बाजू काढायची.
जात नाही बाहेर.
किती
कधी शिल्लकच ठेव एवढ्यात.
तिसरी टाकल्या पण बरेच झाले ना याच्यात पण बरे.
त्याच्यात टाकते दाखवते त्याच्या वाटतं.
तर मंडळी, अशा प्रकारे आम्ही हे चढणीचे पहिल्या पावसातली खेकडे पकडून आलोय घरी आणि सगळ्यांना आपापले वाटे मिळालेले आहेत, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही, पण मजा आली. काय म्हणता मंडळी?
हो.
हा, दरवर्षी असेच येत राहू कधी कधी मध्ये मध्ये.
हो, खूप मजा आली.
<laughs> चला, हे भारी होतं, यांनी मस्त आपल्या ह्याच्यात बुडान बिडान. <laughs> चला चला चले चल, thank you. तर मंडळी, भेटू लवकरच नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि सर्वांनी काळजी घ्या. भरपूर धमाल आली आणि खूप थकायला पण झाला. लवकरच येऊ, टाळा.